हॅलो, मी Deepa, world's best author Deepa Vanjare. So मी ऑथर आहे नाईन बुक्सचे, आउट ऑफ चार बुक्स ॲमेझॉन, फ्लिपकार्ट इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. That is प्रारंभ, प्रारंभ पार्ट टू, प्रारब्ध ही माझी रिअल स्टोरी आहे. पापा कहते हैं बडा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी, पैसा आणि श्रीमंती. सो आजचा टॉपिक असा आहे जो तुम्हाला तुमच्या रिलेशनशिप म्हणा, करिअर म्हणा, पैसा म्हणा, ह्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट होणार आहे. सो मी माझा एक्सपिरियन्स सांगते, माझा अनुभव सांगते आणि तुम्ही स्वतःला कनेक्ट करा. ओके, तर बेसिकली झालं असं की बऱ्याचदा मी असं world's best author, world's best author, world's best author म्हणते. ते का म्हणते? तर त्याचं श्रेय जातं माझ्या गुरुला. तर एकदा काय झालं, त्या एका मीटिंगमध्ये असं कन्व्हर्सेशन चालू होतं आणि त्या बोलत होत्या कोणा तर डॉक्टर सोनम यादवला, की त्या डॉक्टर आहेत डॉक्टर सोनम यादव, आणि त्यांना सांगत होत्या की तू डॉक्टर आहेस, पण जेव्हा तू स्वतःला वर्ल्ड्स बेस्ट डॉक्टर बोलशील तर तू चार लोकांमध्ये बेस्ट होणार, कारण तुझं अस्तित्व चार डॉक्टरमध्ये वेगळं होणार. पण ह्याचा अर्थ असा की कसं काय? तर मला मी इनोसंटली म्हटलं, अच्छा गुरु बोलते म्हणजे असेल काहीतरी त्याचं रिझन. तर मग मी विचार केला, चला करून बघायला काय हरकत. आणि तोपर्यंत माझी दोन तीन पुस्तकं आलेली, तर मी बोलायला चालू केलं की hello, I am world's best author Deepa Vanjare. मी माझं इंट्रोडक्शन तसंच द्यायला लागलं आणि काही दिवसांनी मला त्याचे एव्हिडन्सही मिळायला लागले. माझी बहीण आपल्या यूट्यूबला ॲड लागते ना, आपण जी ॲड स्किप करतो पाच सेकंदाची, तर त्या ॲडमध्ये रोनाल्डो. आता मला सांगा, खूप महत्त्वाचं आहे, लक्षपूर्वक ऐका. तुमच्यापैकी बरेच लोकांना मी विचारते की तुम्ही फुटबॉल बघता का? काही जणांचा आन्सर हो असेल हो, काही बऱ्याच लोकांचा आन्सर असेल नाही. आता मी तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन विचारते की तुम्ही रोनाल्डोला ओळखता का? रोनाल्डो माहिती आहे का? तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचं असं असेल की जे रोनाल्डोला ओळख म्हणजे फुटबॉल मॅचेस रेग्युलरली बघतही नाही, फुटबॉल या खेळाशी त्यांचा काही संबंध नाही, तरी ते रोनाल्डोला मा ओळखतात की तो बेस्ट फुटबॉल प्लेअर आहे बाबा, असा फुटबॉल प्लेअर आहे. तर ते कसं काय? तर त्याच्यामध्ये एक स्टोरी आलेली, माझ्या बहिणीने मला सांगितली.
की जेव्हा हा रोनाल्डो लहान होता, जेव्हा त्याला फुटबॉल खेळताही येत नव्हतं, जेव्हा त्याने फु तेव्हा तो जेव्हा त्यांच्या मित्रांबरोबर फुटबॉल खेळायचा, जेव्हा त्याला प्रॉपर खेळता येत नव्हतं, तेव्हा बस तो मुलां त्याच्या फ्रेंड्सला म्हणायचं की मैं वर्ल्ड्स बेस्ट फुटबॉल प्लेअर हूँ. तर त्याचे फ्रेंड्स जे होते त्याचा मजाक उडवायचे की पागल आहे क्या, इसको याला खेळायला पण येत नाही आणि हा वर्ल्ड्स बेस्ट, त्याचा मजाक उडवायचं, हसायचं. पण त्याने ते बोलणं काही थांबवलं नाही. मग त्याच्यानंतर तो मोठा होत गेला, ग्रो होत गेला, ते फुटबॉल करत गेला. आज आताच्या मुमेंटला जर जो व्यक्ती फुटबॉल देखील खेळत नाही त्या व्यक्तीलाही किंवा फुटबॉल बघत नाही त्यालाही रोनाल्डो माहीत आहे. का? तर लहानपणापासून तो स्वतःला world's best football player, world's best football player, world's best football player म्हणत आला. तर moral of the story is की तुम्ही स्वतःला जे समजता तेच तुम्हाला बाहेर मिळतं. ह्याचं अजून एक उदाहरण मी देते. आता माझ्याकडे हा एव्हिडन्स समोर आला, अच्छा असं असतं का? तर मी ते माझ्या आयुष्यामध्ये वापरायला वर्ल्ड्स बेस्ट ऑथर बोलतच होते, मी माझ्या आयुष्यामध्ये वापरायला ट्राय केलं. तर मी जात होते जिममध्ये. माझ्या घरापासून जिम पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे ऑटोने. तर ऑटोने जाताना म्हटलं चल आपण हे ट्राय करून बघूया. तर मी ऑटोमध्ये होती, तर मी स्वतःला म्हटलं की वाव दीपा, तू मस्त मस्त जिम करतेस, तू कमाल जिम करते. स्वतःची प्रेज केली मी स्वतःच मनामध्ये, माइंडमध्ये होती तेव्हा. मग मी जिमला गेले. मग जिममध्ये गेल्यावर तिथे इतर माझ्या ट्रेनरने माझं ट्रेनिंग, जिम ट्रेनिंग घेतलं, अर्धा एक तास ट्रेनिंग केलं. आणि जिममध्ये कसं असतं माहिती आहे की आता समजा संध्याकाळीचे सात वाजले तर त्या सात वाजताचा क्राऊड सेम असतो, सकाळचा क्राऊड सकाळच्या सातला क्राऊड सेम असतो. सगळं टायमिंग फिक्स असतात, कारण लोकांचं ऑफिसेस व घ स्कूल कॉलेजनुसार लोकं येत असतात, तर टायमिंग फिक्स असतात. पण त्यावेळेला काही वेळाने एक नवीन माणूस आलेला जिममध्ये, ज्याचं नवीन ॲडमिशन झालेलं. तर तो मला काही वेळाने येऊन म्हणाला की your strength is amazing, you are doing very well, Tu gym छान करतेस. तर जे तेव्हा मला क्लिक झालं, अरे मी जिमला येताना ऑन the way असताना स्वतःला म्हणाले की वाव दीपा, तू काय छान जिम करतेस. आणि तेच मला प पंधरा मिनिटांनी जिममध्ये पोचले, त्याच्यानंतर अर्धा एक तास जिम वर्कआउट केलं आणि वर्कआउट केल्यानंतर मला परत तेच मिळालं. म्हणजेच याचाच अर्थ <clears throat> तुमच्या अंतर्जगात तुम्ही स्वतःला काय समजतात तेच तुम्हाला बाहेर बाह्य जगात मिळतं. म्हणजे it's like a mirror, आरसा आहे समजा समोर. मग ते मी आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये वापरायला चालू केलं. सो मी लहान, तर तुम्ही देखील ह्या तिन्ही गोष्टीवरनं समजू शकतात. एक तर माझ्या गुरु गुरुने सांगितलेला, सेकंड जो एक इन्सिडंट होता रोनाल्डोचा, आणि थर्ड मी हा जिमचा सांगितला. तर असे माझे मी स्वतःला मग तसे मी स्वतःला म्हणून world's best author Deepa Vanjare बोलते. तर ते बोलताना समोर जरी ऑथर असला तर मी त्याला कमी नाही म्हणत आहे, मी मला वर्ल्ड्स बेस्ट ऑथर म्हणते. जसं श याच्यानंतर अजून एक रील आलेली शाहरुख खानची, की शाहरुख खान आणि प्रीती झिंटा यांची एक रील होती. त्याच्यामध्ये तो म्हणतोय की मला हे नाही आहे की तू काय करतो, तू काय करतो, तू काय करतो, मला एवढा फोकस आहे की मी काय करतोय, माझी पर्सनल ग्रोथवर माझा फोकस आहे. तर मी जे करतोय ते मी बेस्टच करतोय. माझा हे घेणं देणं नाही की तू माझ्या तू माझ्याबद्दल काय विचार करतो, तो माझ्याबद्दल काय करतो. माझा माझा फोकस ह्याच्याकडेच आहे की मी माझ्याबद्दल काय विचार करतोय आणि माझ्याकडे हा वेळही नाही की दुसरे माझ्याबद्दल काय विचार करतात. तर मुद्दा तो त्याचा फोकस स्वतःकडे, सेल्फ ग्रोथकडे आणि मी ते बेस्ट करतोय. तो इमानदारी देतोय, हंड्रेड पर्सेंट इमानदारी देतो, ह्याच्यासोबतच हंड्रेड पर्सेंट इमानदारी सोबत ठेवली आहे. सो हे चौथं एक्झाम्पल झालं. तर moral of the story is, जेव्हा मी world's best author Deepa Vanjare बोलते तेव्हा बऱ्याच वेळेला माझा अनुभवही आलेत की समोरच्याला हर्ट होतं की ही आम्हाला कमी समजते का, तर ते तसं नसतं. किंवा आता रिसेंटली आम्हाला आपण विचारतो how are you, तर आम्ही बोलतो I am successful, I am suc I am happy, I am joyful, I am great असं बोलतो. I am fine नाही बोलत, I am successful, I am joyful, I am wonderful, my life is amazing असं छान छान बोलतो. तर हे हे माझ्या गुरुने सांगितलेलं. तेव्हापासून कोणी how are you बोललं आम्ही I am successful बोलतो. तर त्याच्याबद्दलही माझा एक अनुभव होता की मी जेव्हा एका व्यक्तीला सांगितलं की I am successful, तर त्याचं असं इगो हर्ट झालं की मे बी सक्सेसफुल आहे ओ आणि म्हणजे ॲज if त्याला असं हर्ट झालं की मी त्याला कमी लेखते. त्याने मला समजवायचा प्रयत्न केला की ऐसे आप सामने वाले को, म्हटलं मी तुला काही नाही म्हणाली, मी माझ्याबद्दल बोलली की I am successful. मला माझ्यावर आणि माझ्या कामावर एवढा विश्वास आहे की I am world's best author. कारण माझं प्युअर इंटेन्शन आहे या बुक्समध्ये की माझा हा अनुभव आहे आणि त्याच्यामागे माझं सायंटिफिक ब्रेन आणि सबकॉन्शियस माइंडचा स्टडी आहे, प्लस माझी ही रिअल स्टोरी आहे. जे मेंटल हेल्थ अवेअरनेसचा माझा एक्सपिरियन्स झाला तो इतर जगात कोणाच्याही सोबत होऊ नये आणि सगळे मेंटली हॅपी हवे, पॉझिटिव्ह व्हावे, that's it. इतकं प्युअर इंटेन्शन आहे आणि मी माझी इमानदारी दिली आहे. सो मला इतकंच वाटतं की जगातल्या प्रत्येक प्लॅनेटवरच्या व्यक्तीने हे पुस्तकं वाचावे आणि मेंटल हेल्थचं काळजी घ्यावी. त्यासाठी मला माझ्या कामावर आणि माझ्या स्वतःवर विश्वास आहे, तो म्हणून I am world's best author. मी मला जे समजेन, जसं रोनाल्डोने स्वतःला जे समजलं तेच त्याला बाहेर मिळालं. इवन दो आपण फुटबॉल नाही बघत तरीही आपल्याला माहिती. सो आजच्या व्हिडिओचं मी समअप करते की मी या व्हिडिओमध्ये हे सांगितलं की मी वर्ल्ड्स बेस्ट ऑथर स्वतःला का म्हणते. त्याच्यामागे मी माझ्या गुरुची शिकवण सांगितली. तो त्याच्यानंतर मी ते ट्राय करायला स्वतःला बोलली, माझा स्वतःचा अनुभव सांगितला, अ, अजून दोन तीन मी एक्झाम्पल्स दिलेत. तर it's like अ तुमच्या आतल्या जग जगामध्ये तुमच्या पर्सनल, प्रोफेशनल, सोशल लाईफमध्ये तुम्ही तुम्हाला काय समजता? पारिवारिक लाईफमध्ये देखील अ, कित्येक लोक किंवा प्रो शारीरिक अ, दृष्ट्या देखील माझे काही स्टुडंट आहेत, त्यांना असं वाटतं की ते जाड आहेत म्हणजे ते आता छान दिसत नाही आहेत. तर ते सतत अ, आधी बारीक होते तेव्हा ते सुंदर दिसायचं असं त्यांना वाटायचं. तर ते त्यांना जे वाटतं त्याचेच एव्हिडन्स त्यांना भेटलं. तर मी त्यांना स- म्हणजे माझ्या एक मुलाखतमध्ये आलं तर त्यांना मी सांगायला सुरुवात केली, तुम्ही जसे आहात तसे सुंदर आहात, हेल्दी आहात, फिट आहात, हे बोलायला चालू करा. मग त्यांनी जेव्हा असं बोलायला स्वतःला चालू केलं, स्वतःला फील करायला चालू केलं, तसं त्यांना दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेपासून किंवा एक आठवड्यानंतर लोकांकडनं तसे कमेंट्सही मिळालेत की वाव यार तू छान दिसतेस. आप म्हणजे आपल्याला आपल्या शरीराचा न्यूनगंड काही लोकांना असतो. तर moral of the story is तुम्ही मेंटल, इमोशनल, फिजिकल, स्पिरिच्युअल तुमच्या आयुष्यामध्ये, पारिवारिक आयुष्यात तुम्ही स्वतःला जे समजता, तुम्ही स्वतःला बेस्ट आई समजला तर तुमची मुलं बेस्ट आई समजणार. सो तसंच तुम्ही तुमचं जे जॉब प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये पण ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला इमानदारी द्यावी हवी आणि खरेपणा हवा. तो ह्या गोष्टी इमानदारी आणि खरेपणाचा हात कायम चा ठेवा आणि दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगले विचार आणि चांगल्याच भावना ठेवा. So that's it for today. तो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.